बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना त्यांच्यासारखेच हालहाल करून मारण्याची संतप्त भावना व्यक्त केली आहे. संतोष देशमुखांना अत्यंत अमानुष मारहाण करण्यात आली. अशी कृती राक्षसही करणार नाही, त्यामुळे त्यांच्या मारेकऱ्यांनाही त्यांच्यासारखंच हालहाल करून मारलं पाहिजे असं ते म्हणालेत. छगन भुजबळ म्हणाले की बीडमध्ये संतोष देशमुख यांना अत्यंत अमानुषपणे मारण्यात आलं, राक्षसही अशी कृती करणार नाही. परभणीच्या प्रकरणात पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना ठार मारलं. ते मराठा होते की दलित होते हा प्रश्न नाही, ते दोघेही माणसं होती. त्यांना कशा पद्धतीनं तुम्ही मारलं, सर्वच घटकांनी त्याचा निषेध केला पाहिजे आणि लढायला पाहिजे. या प्रकरणी एखादा या समाजाचा आहे म्हणून हे करा आणि तो दुसऱ्या समाजाचा आहे म्हणून विरोध करा, हे मला काही पटत नाही. दुसऱ्या समाजावर हल्ला करणं हे काही बरोबर नाही. दुसऱ्या समाजावर ठपका ठेवणंही बरोबर नाही. तुमच्या दुःखामध्ये आणि रागामध्ये मी सुद्धा सहभागी आहे. त्यांना फासावर नाही असे हाल हाल करून मारा. भाजप आमदार सुरेश धस यांनी विधानसभेच्या पटलावर त्यांना कशाप्रकारे क्रूरपणे मारण्यात आलं हे सांगितलं. ही एक भयंकर पद्धत होती, मी असं कधीच ऐकलं नाही. ठीक आहे, गोळी मारल्याने तो मेला, पण ही काय पद्धत आहे का मारण्याची? हे मला अजिबात आवडलेलं नाही. या प्रकरणात समाजाचा कोणताही दोष नाही, त्यामुळे सगळ्या समाजाला वेठीस धरण्याचं कारण नाही. हा काही एका समाजाचा प्रश्न नाही, तो आपल्या सर्व समाजाचा प्रश्न आहे. कोणत्याही समाजाच्या व्यक्तीवर असा हल्ला झाला तर त्याचा निषेध करायला पाहिजे, असं छगन भुजबळ म्हणाले. भगवानगडचे महंत नामदेव शास्त्री यांनी बीड प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांना पाठिंबा देऊन गडाची पर्यायाने वंजारी समाजाची ताकद भक्कमपणे त्यांच्या पाठीशी उभी केली आहे. शास्त्रींनी पंकजा मुंडे यांच्यासोबतच्या कथित वादात गडावरून राजकारण न करण्याची भूमिका घेतली होती, पण आता त्यांनीच धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिल्यामुळे त्यांनी राजकीय वादात न पडण्याची आपली भूमिका बदलली का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. 2014मध्ये महाराष्ट्रात भाजप शिवसेनेची संयुक्त युती सरकार आलं होतं. त्यावेळी नामदेव शास्त्री यांनी पंकजा मुंडे यांना भगवानगडावर दसरा मेळावा घेण्यास विरोध केला होता. गड हे राजकारण करण्याचं स्थान नाही असंही ते म्हणाले होते. यामुळे या दोघांमध्ये टोकाचे मतभेद निर्माण झाले होते. राज्यभर हे प्रकरण गाजलं होतं. पाथर्डी तालुक्यात असलेला भगवानगड हा वंजारी समाजाचं श्रद्धास्थान आहे. भगवान बाबा यांना वंजारी समाजात संताचा दर्जा आहे. त्यामुळे दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी या गडावर लाखो वंजारी बांधव येतात. अर्थात ही परंपरा भाजपचे ज्येष्ठ दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी सुरू केली होती. ती 2015पर्यंत सुरू होती, पण गोपीनाथ मुंडे यांचे जून 2014मध्ये अपघाती निधन झालं. त्यानंतर ही सूत्रे त्यांच्या कन्या पंकजा मुंडे यांच्याकडे आली. पंकजा यांनी 2015मध्ये भगवानगडावर भव्य दसरा मेळावा घेतला. त्यावेळी त्यांनी बीड जिल्ह्यातील परळी येथे गोपीनाथ गड बांधण्यास सुरुवात केली.
आज 18व्या लोकसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला दिवस आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या लोकसभा आणि राज्यसभेच्या संयुक्त अधिवेशनाला संबोधित करत आहेत. राष्ट्रपती मुर्मू यांनी कुंभ दुर्घटनेबाबत शोक व्यक्त करून आपल्या भाषणाची सुरुवात केली. त्या म्हणाल्या की, माननीय सदस्यांनो, यावेळी महाकुंभ देखील सुरू आहे. तिथे झालेल्या दुर्घटनेबद्दल मी माझं दुःख व्यक्त करते. काही दिवसांपूर्वीच आपण माजी पंतप्रधान मनमोहनजींना गमावलं. ते 10 वर्षे पंतप्रधान राहिले. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. राष्ट्रपती पुढे म्हणाल्या, सरकार 3 पट वेगाने काम करत आहे. आज देशात मोठे निर्णय आणि धोरणे असाधारण वेगाने अंमलात आणली जात आहेत. महिला, शेतकरी आणि तरुणांना सर्वोच्च प्राधान्य दिलं जात आहे. अधिवेशन सुरू होण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माध्यमांशी संवाद साधला. पंतप्रधान म्हणाले, या अधिवेशनात अनेक ऐतिहासिक विधेयके मांडली जातील. प्रत्येक महिलेला सन्माननीय जीवन मिळावं यासाठी या अधिवेशनात अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. अर्थसंकल्पात रिफॉर्म, परफॉर्म आणि ट्रान्सफॉर्मवर फोकस केला जाईल. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 1 फेब्रुवारीला अर्थमंत्री निर्मला सीतारामन 18व्या लोकसभेचा पहिला आणि मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळाचा अर्थसंकल्प सादर करतील. अर्थमंत्री म्हणून सीतारामन यांचा हा सलग 8वा अर्थसंकल्प आहे. 2 फेब्रुवारीला रविवार असल्याने सुट्टी असेल. यानंतर 3 फेब्रुवारी ते 6 फेब्रुवारी दरम्यान लोकसभा आणि राज्यसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर चर्चा होईल. पंतप्रधान मोदी 6 फेब्रुवारीलाच राज्यसभेत चर्चेला उत्तर देऊ शकतात. माझा राजीनामा महत्त्वाचा की संतोष देशमुख यांना न्याय देणं महत्त्वाचं, असा प्रश्न मंत्री धनंजय मुंडे यांनी उपस्थित केला आहे. केवळ माझा राजीनामा घेऊन एका समाजाला किंवा मला टार्गेट करायचा असेल तर हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र या घटनेत जे गुन्हेगार आहेत त्यांना फासावर लटकवलं गेलं पाहिजे, हे माझं पहिल्या दिवसापासूनचं मत असल्याचा दावा धनंजय मुंडे यांनी केला आहे. आरोपांच्या घेऱ्यात अडकलेले धनंजय मुंडे हे कालपासून भगवानगडावर मुक्कामी होते. या दरम्यान गड त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचा दावा महंत नामदेव शास्त्री यांनी केला आहे. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत जे काही घडलं ते सर्वांच्या समोर आलेलं आहे. पहिल्या दिवसापासूनच संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींना फासावर लटकवलं पाहिजे, ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली गेली पाहिजे, ही माझी मागणी आहे. या प्रकरणात जो कोणी दोषी असेल त्यातील कोणालाही सोडू नये, त्यांना शासन झालंच पाहिजे, ही आमची पहिल्या दिवसापासूनची भूमिका आहे. तरी देखील आजही काही जण राजकारण करत असतील आणि त्यांचं राजकारण केवळ माझा राजीनामा घेण्यापुरता आहे की संतोष देशमुख यांना खरा न्याय देण्यासाठी आहे, असा प्रश्न मुंडे यांनी उपस्थित केला. मंत्री झाल्यानंतर भगवानगडावर दर्शनासाठी आलो नव्हतो, त्यामुळे अनेक वर्षानंतर भगवानगडावर मुक्कामी आलो असल्याचं धनंजय मुंडे यांनी सांगितलं आहे. मला सकाळी भगवान बाबांचं दर्शन घ्यायचं होतं, त्यामुळे मी कालच येथे मुक्कामी आलो होतो. भगवानगडावर आल्यानंतर एक नवीन ऊर्जा मिळते. भगवानगडावर सकारात्मक वातावरण असल्याचं धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे. भगवान बाबांनी माझ्या मागे शक्ती उभी केली असल्याचं देखील धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर तिखट शब्दात हल्ला चढवला आहे. सद्यस्थितीत बाजारात कपडे काढून फिरणाऱ्यांचं म्हणणं आहे की ते नैतिक आहेत, असं ते आपला संतप्त सूर आळवत म्हणालेत. या प्रकरणी धनंजय मुंडे यांची बाजू घेणारे भगवानगडचे महंत नामदेव शास्त्री यांच्याविषयी पंकजा मुंडे यांनी केलेल्या एका विधानाचीही आठवण करून दिली. नामदेव शास्त्री यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात उघडपणे मंत्री धनंजय मुंडे यांची बाजू घेतली आहे. त्यावर संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या पार्श्वभूमीवर बजरंग सोनवणे यांनी उपरोक्त विधान केलं आहे. सोनवणे सध्या संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या निमित्ताने दिल्ली दौऱ्यावरती आहेत. ते तिथे शुक्रवारी पत्रकारांशी बोलताना म्हणाले की पंकजा मुंडे यापूर्वीच नामदेव शास्त्रींविषयी काय म्हणाल्या होत्या ते तपासून पहा. त्यांचं विधान प्रचंड व्हायरल झालं होतं. त्यामुळे गड मुंडेंच्या पाठीशी उभा राहतो, पण ज्याचा खून झाला, ज्याचं हालहाल करून मारण्यात आलं त्याच्यासाठी गड उभा राहायला पाहिजे. आम्ही त्यासाठी लढत आहोत. मला नामदेव शास्त्री काय म्हणाले या वादात पडायचं नाही, कारण मी त्यांचा पूर्ण अभ्यास केला आहे. तुम्हीही करा, मग तुम्हाला कळेल. बजरंग सोनवणे यांनी या भूमिकेद्वारे एक प्रकारे नामदेव शास्त्री यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. यावेळी त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावरही हल्ला चढवला. सामाजिक सलोखा राखणं ही सर्वच राजकीय नेत्यांची जबाबदारी आहे. कालच DPDCची बैठक झाली, त्यावेळी सर्वांनी समोरासमोर बसायचं होतं. सामाजिक सलोखा कोण बिघडवत आहे हे पाहायचं होतं. पण आता जे बाजारात कपडे काढून फिरतात त्यांचंच म्हणणं असं आहे की मी नैतिक आहे, असं ते म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांची बाजू घेत भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी त्यांच्या पाठीमागे गड भक्कमपणे उभा असल्याचं म्हटलं आहे. यावर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उत्तर दिलं आहे. एखाद्या गादीने द्वेष आणि सुडाच्या विरोधात बोलायला हवं, समाजात शांतता निर्माण होईल असे प्रेमाचे संदेश द्यायचे असतात, मात्र त्यांच्याकडूनच अशा कृत्यावर भाष्य करणं योग्य नसल्याचं आव्हाड यांनी म्हटलं आहे. नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांची बाजू घेतल्यानंतर आव्हाड यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. या संदर्भात आव्हाड म्हणाले की नामदेव शास्त्री यांच्याकडून अशा कृत्यांवर भाष्य करणं योग्य नाही. ते अत्यंत आदरणीय आहेत, मात्र आदरणीय व्यक्तीने आपल्या शब्दांना मर्यादा द्याव्यात असं माझं मत आहे. त्यांनी संतोष देशमुख यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य अत्यंत दुर्दैवी असल्याचंही आव्हाड यांनी म्हटलं आहे. या संदर्भात आव्हाड म्हणाले की नामदेव शास्त्री महाराज यांनी कोणाची पाठराखण करावी हे सांगण्याइतका मी मोठा नाही, मात्र पाठराखण करत असताना संतोष देशमुख यांच्याबद्दल त्यांनी जे वक्तव्य केलं ते बोलणं योग्य नसल्याचं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. भगवानगडाच्या गादीची एक परंपरा आहे. या गादीचे मुख्य मठाधिपती हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कट्टर समर्थक होते. आता मी नामदेव शास्त्री यांना काही प्रश्न विचारणार असल्याचं आव्हाड यांनी म्हटलं आहे. यावेळी त्यांनी एक यादीही वाचून दाखवली. गेल्या काही वर्षात कोणाचे जीव गेले, कोणावर हल्ला झाला, कोणाला धमकी देण्यात आली अशी यादीच आव्हाड यांनी वाचली. हे सर्व वंजारी समाजातील व्यक्ती होते, त्या सर्वांना न्याय मिळणार आहे का असा प्रश्नही आव्हाड यांनी उपस्थित केला.
अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज म्हणजेच 31 जानेवारी रोजी आर्थिक सर्वेक्षण सादर केलं. यानुसार आर्थिक वर्ष 26मध्ये म्हणजेच 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 या कालावधीत GDP वाढ 6.3% ते 6.8% राहण्याचा अंदाज आहे. तर 2024-25साठी GST संकलन 11% वाढून 10.62 लक्ष कोटी रुपये होण्याचा अंदाज आहे. अर्थसंकल्पाच्या एक दिवस आधी आर्थिक सर्वेक्षण सादर केलं जातं. त्यात या आर्थिक वर्षातील म्हणजेच 2024-25 मधील देशाच्या GDP आणि चलनवाढीचा सरकारचा अंदाज यासह अनेक माहिती आहे. आर्थिक सर्वेक्षण ही आपल्या घरातील डायरीसारखीच असते. यावरून आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेची स्थिती काय आहे हे दिसून येतं. डिसेंबरमध्ये किरकोळ महागाई 4 महिन्यांच्या निचांकी पातळीवर राहिली. गेल्या महिन्यात महागाई 5.22% कमी झाली. यापूर्वी नोव्हेंबरमध्ये महागाई दर 5.48% होता, तर 4 महिन्यांपूर्वी ऑगस्टमध्ये महागाई 3.65% होती. आपण अशा देशात राहतो जिथे मागासवर्गीय लोकांची संख्या खूप जास्त आहे. आपल्या बहुतेक घरांमध्ये डायरी बनवली जाते. या डायरीत संपूर्ण हिशेब ठेवा. वर्ष संपल्यानंतर जेव्हा आपण मागे वळून पाहतो तेव्हा कळतं की आपल्या घराची परिस्थिती कशी आहे, आम्ही कुठे खर्च केला, तुम्ही किती कमावले, आपण किती बचत केली. याच आधारे आम्ही पुढील वर्षात कसा खर्च करायचा हे ठरवतो. किती बचत करायची, आमची अवस्था कशी होईल. आर्थिक सर्वेक्षण हे आपल्या घरातील डायरीसारखं असतं. यावरूनच आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेची स्थिती काय आहे. आर्थिक सर्वेक्षणात मागील वर्षाचा लेखाजोखा असतो आणि आगामी वर्षासाठी सूचना, आव्हाने आणि उपायांचा उल्लेख असतो. अर्थसंकल्पाच्या एक दिवस आधी आर्थिक सर्वेक्षण सादर केलं जातं. पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयात आयोजित विश्व मराठी संमेलनाच्या उद्घाटन सोहळ्यात ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांना पहिला विश्व मराठी साहित्यभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विश्व मराठी संमेलन केवळ मुंबई पुणे परिसरापुरते मर्यादित न ठेवता छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, रत्नागिरी आणि परदेशातही आयोजित करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बालगंधर्व रंगमंदिर ते फर्ग्युसन महाविद्यालयापर्यंत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. उपमुख्यमंत्री पवार यांनी मराठी माणसाच्या मनातील न्यूनगंड दूर करण्यात या संमेलनाची भूमिका महत्त्वाची असल्याचं सांगितलं. जगभरात स्थायिक झालेले मराठी भाषिक आपल्या मातृभाषेचा गौरव वाढवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी नमूद केलं. मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी मराठी भाषेला मिळालेल्या अभिजात दर्जाचा उल्लेख करत ही भाषा 2000 वर्षांपूर्वीची असल्याचं सिद्ध झाल्याचं सांगितलं. युवा पिढीने मराठी अस्मिता जपण्यासाठी जबाबदारी घेतली पाहिजे असं आवाहनही त्यांनी केलं. रत्नागिरीतील केशवसुतांच्या मालगुंड गावाला पुढील वर्षी पुस्तकांचं गाव म्हणून मान्यता देण्यात येणार असल्याची घोषणाही त्यांनी यावेळी केली. ज्या गावात मराठी भाषेला ताकद देणारी व्यक्ती जन्माला आली असेल त्या गावात पुस्तकांचं गाव करण्याचा आमचा मानस आहे. काही लोक मराठी भाषेला जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याबाबत कडक कायदा झाला पाहिजे. परदेशातून येणाऱ्या मराठी भाषिक यांना सरकार तिकिटासाठी मदत करतं, पण काही जण त्यावर प्रश्न उपस्थित करत आहेत. परदेशात पूर्वी 17 मराठी बृहन मराठी मंडळ होती, त्यात आता 8 मंडळांची अतिरिक्त भर पडली आहे.